बघा, आज ज्योतिषी भविष्य सांगतात, ब्राह्मण भविष्य सांगतात आणि लोक उठून त्या ब्राह्मणाकडे जातात, भक्तांकडे जातात. आज समाजामध्ये इतकी अंधश्रद्धा आहे काय, आणि ती काय अजून जायला तयार नाही. माणसाकडं काय असावी? श्रद्धा असावी. आता तो आज समाजामध्ये जोवर बावळट लोक आहे ना, तोवर शहाणे लोक पोट भरतात. आणि मग तो भविष्य सांगत रस्त्यानं चाला असो, चंद्र तारे निरीक्षण करत वर बघतोय, पुढे विहीर होती, तो विहिरीत पडला आणि त्याच्या खूप लागलं. आणि मग गागायला लागला, रात्रभर विहिरीत होता, तिथं कोणीच आलं नाही. मग सकाळच्या पारी एक म्हातारी आली, तिनं बघितलं, तिनं बरेच लोक बोलावले आणि मग त्याला वर काढलं. आणि मग तो म्हणतो, आजी तुझं माझ्यावर खूप उपकार झालं आणि आता मी तुमचे उपकार विसरणार नाही. ही माझी चिठ्ठी घ्या, तुम्ही माझ्याकडे या, तुमचं भविष्य मी मोफत सांगल. ती आजी त्याला म्हण, तू भविष्य सांगतो ना, मग तुला पुढं विहीर आहे ही तुला कळली नाही का तुझ्या ज्योतिषामध्ये? हां, तुला जर विहीर कळली नाही तर तू माझं काय भविष्य सांगणार आहे? बामण ज्योतिषी सांगती त्यांच्या विधवा का होती, घुमारे घुमती त्यांचे पोरे का मरती? का बामण ज्योतिषी सांगतात त्यांचे पोरं मरत्यात, भगत घुमात्यात, मग त्यांचे पोरं मरत्यात, त्या ब्राह्मणांच्या विधवा होत्यात का होत्यात? बघा, कबीरांना सांगितलंय, अल्लाह हो के बांग पुकारे वो क्या अल्लाह बाहर है? मुंगी के पैर में घुंघरू बजाते वो भी अल्लाह सुनता है. हं? आज समाजामध्ये इतकी अंधश्रद्धा माजलेली. दगडाचा देव त्याला वडाऱ्याचा भेव, सोन्याचं देव त्याला चांदीचं भेव, सोन्याचा देव त्याला चोराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव. अरे देव कुठे? देव तुमच्या हृदयात आहे. देव कुठे? आईबापात आहे. देव कुठे? चंद्र सूर्य हवा पाणी पंचमहाभूतात देव आहे, निसर्गात देव आहे, प्राणीमात्रात देव आहे. आणि मग तुकाराम महाराज काय म्हणले, गेले विसरून खऱ्या देवा. आज समाजामध्ये खरा देव विसरी तर देवाला कोणची भक्ती पाहिजे? भाव, प्रेम. हिचा थोर भक्ती आवडते देवा, संकल्पाविन माया संसार. मला काही नको, तू मज व्हावा तू मज व्हावा, वेळोवेळी व्हावा पांडुरंग. मला कोण पाहिजे? तू पाहिजे.
आणि मी तुझं नाव स्वतः घेईन आणि तुझं नाव मी दुसऱ्यापर्यंत जाऊन सांगल. संतांनी तेच केलं. आज लोक देवापाशी जातात, भीक मागतात, देवा मला हे दे, देवा मला ते दे. तर देवाची खरी भक्ती काय आहे? त्याचं नाव घेणं, दुसऱ्याला सांगणं. आणि गीतेत सांगितलेले सुख आणि दुःख, सुख दुःख समे कृत्वा तथा लाभ लाभो पराजया. सुख आलं प्रसाद आहे, दुःख आलं प्रसाद आहे. कोणत्याही संकटाला भिवू नका, भावभक्ती करा, देवाचं नाव घ्या आणि त्याचं नाव दुसऱ्यापर्यंत सांगा. आनंदी राहा, समाधीने राहणार. गीतेत सांगले, जे झालं ते बरं झालं, होणार आहे ते बरं झालं, होणार आहे ते होणारच आहे. मग तू काय कर त्याची चिंता करू नको, समाधानी राहा, आनंदी राहा. जय भैरवनाथ महाराज की जय.